नमस्कार, पौष्टिक रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक पदार्थ बनवत आहोत नवीन. त्या पदार्थाचं नाव आहे शिळा भातापासून आपल्याला पोहे बनवायचे. तर आता आपण इथे एक कढई गरम केलेली आहे. कढई गरम करून त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया जिरे. आपले जिरे तडतडायला लागले का मग नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता आणि जिरे हे होतात, गरम होत आहे तोपर्यंत आपण बघूया आपल्याला याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे शेंगदाणे, कांदा, बटाटा, कोथिंबीर, मिरची आणि टोमॅटो. आणि तेलामध्ये आपण ऑलरेडी टाकलेला आहे जिरे आणि कढीपत्ता. जिरे आणि कढीपत्ता आपला फ्राय झाला, त्यानंतर आपण टाकू हिरवी मिरची, शेंगदाणे, शेंगदाणे आणि हिरवी मिरची आपल्याला थोडी लालसर होईपर्यंत तळून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने आता आपले शेंगदाणे तडतडायला लागले आहेत. तर आपण समजायचं आपलं शेंगदाणे तळले आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकूया बटाटा आणि कांदा. बटाटा आणि कांदा आता आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. 3 मिनिटं आपण कांदा आणि बटाटा टाकल्यानंतर थोडं शिजून घेतलेलं आहे. आता आपण चेक करूया आपला बटाटा शिजला आहे की नाही. अशी उन्हातली आपण प्रेस करून बघायची. थोडा वेळ आपल्याला अजून थोडंसं शिजवायला लागेल. त्यानंतर आपल्याला टाकायची हळद. आता आपण बघू शकता आपला बटाटा, कांदा, शेंगदाणे, आपण मिरची जेवढं टाकलं तेवढं सगळं फ्राय झालं होतं. आता आपण याच्यात टोमॅटो टाकूया. टोमॅटो थोडी हलवून घ्यायची. त्यानंतर आपण आता राईस टाकूया. भात उरलेला जो आपला रात्रीचा शिळा भात आहे तो यामध्ये ॲड करून घ्यायचा. याला तुम्ही शिळ्या भाताचे पोहे, fried rice असं काही बोलू शकता. खाण्यासाठी पोह्यांपेक्षा खूप छान टेस्टी लागतो हा.
आता आपण टाकूया कोथिंबीर. आपला भात हा बनून तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, खूप टेस्टी हा खाण्यासाठी लागतो. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.